हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तिळाचे लाडू करून दाखवणार आहे. जेवढे लाडू करायचे आहे तेवढे तीळ कढईमध्ये घालून घेतलेली आहे. व्यवस्थित गॅसचा फ्लेम बारीक ठेवून तीळ व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तिळीला अजिबात खंड न पडू देता फिरवत फिरवत तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तिळाचा रंग आपल्याला बदलू द्यायचा नाही, तरी पण तीळ खमंग अशी भाजून घ्यायची. गॅसचं फ्लेम बारीक करून भाज भाजले तर व्यवस्थित भाजले जाते. अशा पद्धतीनं तीळ आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तिळाचा सर्व कच्चेपणा व्यवस्थित असं गेलं पाहिजे. तीळ भाजून झाल्यानंतर तीळ आपल्याला थंड करण्यासाठी काढून ठेवायचा आहे. तीळ थंड होईपर्यंत मी इथं गूळ चिरून घेत आहे. जेवढं आपण तीळ घेतलो त्याच्यापेक्षा थोडंसं कमी गुळाचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जेवढी तीळ आहे तेवढं गूळ ही घालू शकता. आता तीळ मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता ही सर्व तीळ एका भांड्यामध्ये काढून यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. चिरून घेतलेला गूळ यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. थोडंसं गूळ कमी पडलं असं वाटलं म्हणून मी आणखी थोडंसं घालून घेतले. आता हे सर्व हाताने मिक्स करून घेऊन परत एकदा मिक्सरच्या जारमध्ये घालून थोडंसं फिरून घेणार आहे किंवा बारीक करून घेणार आहे, जेणेकरून हे सर्व एकत्र एकजीव हो होईल. आता हे परत भांड्यामध्ये काढून घेऊन ह्याचे मी लाडू करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये तुपाचा, तेलाचा कशाचाच वापर केला नाही. आपल्या आपण हे लाडू अगदी व्यवस्थित बांधले जातील. जर तुमची तीळ कच्ची वगैरे राहिली असेल, मोकळं मोकळं हे मिश्रण झालं असेल तर तुम्ही एक दोन ते तीन चमचे तूप गरम करून हे याच्यावर घालून सुद्धा लाडू बांधू शकता. छान लाडू बांधले जातील. तिळाचे लाडू काय फार असे मोठे केले जात नाहीत. अशा पद्धतीने छोट्या छोट्या आकाराचे लाडू करून घ्यायचे आहेत. माझ्या व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर जर तुम्हाला आवडला असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी मऊसूत असे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.